शंभर ठोकळे होणार आहे. ओके, म्हणून याला आपण एक शतक पाटी म्हणतो. काय म्हणतो याला?
एक शतक पाटी.
एक शतक पाटी. दहा ठोकळे एकत्र जोडल्यामुळे ह्याला एक दशक कांडी म्हणतो. हा, आणि ह्या जो एक छोटा ठोकळा आहे त्याला घनाकृती ठोकळा आहे, घन म्हणतात. तो छोटा म्हणजे सुट्टा ठोकळा, त्याला सुट्ट हे एकक असतं. काय असतं?
सुट्ट.
एकक. आता तुम्हाला खाली गणित दाखवलेलं आहे वजाबाकीचं. काय करायचं आहे? वजाबाकीचं गणित आहे. एककामध्ये पाच आहेत आणि या पाच एककातून मला आठ एकक वजा करायचे. मग मी काय करणार आहे? हे नीट कर, फिरवू नकोस मोबाईल.
हा सरळ सरळ दाखव. हा.
आता मोबाईल फिरवू नकोस, फक्त धरून राहा.
हम्म.
आता एककामधून म्हणजे पाच एककातून मला आठ एकक वजा करायचे आहेत. बघा मी इथं एकक सुट्टे भाग घेतो, एक दोन तीन चार पाच. हे बघा इथे पाच एकक झाल्यात.
हो.
दशकाच्या कांड्या आहेत एकूण चार, चार कांड्या आहेत. हा, शतकाच्या दोन पाट्या आहेत. ओके, आता एवढ्यातून मला हे वजा करायचे, तर मी वजाबाकी कशी करेन? इथे पाच आहेत पण मला द्यायचे आहेत किती? मग आता हा पाच ठोकळ्यातले सुट्टे भागातले आठ सुट्टे भाग मी देऊ शकत नाही, आणि म्हणून मला शेजारच्या घराकडे काहीतरी मागणी करावी लागते.
आठ. नाही.
ज्यावेळी आपल्या घरामधलं दूध संपतं, पाहुणे आलेले असतात आणि मला चहा करायचा आहे, आणि चहा पाहुणा आला मला चहा करायलाच पाहिजे. मग आम्ही काय करतो, निधीच्या घरात शेजारी आहे जाईचं घर, जातो जाईच्या घरात, जरा मला कपभर दूध दे कारण आमच्याकडे पाहुणे आले, ते देतात की नाही? तसं उसणं मागायला पाहिजे. म्हणजे उसणं घेणं ही वजाबाकीची क्रिया.
हा.
उसणं घेणं, कर्ज घेणं.
अरे अरे ते डोकं काढ.
ओके, तर आता उसणं घेताना काय करणार आहे? हा एकक दशकाच्या घरात मागणार आहे. आता दशकाकडे चार कांडे आहेत आणि त्या चार कांड्यामध्ये सगळे दहा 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 दहाचे कांडे दिसत आहेत. पण आता ज्यावेळी हा दशकाकडे जेव्हा मागणी करतोय तेव्हा हा दशक घरातला हा एक कांडी याला देतोय.
तेव्हा झाले पंधरा.
आता हा एक कांडी जेव्हा ह्याच्याकडे येणार आहे तेव्हा ते कसे होणार आहेत?
तेव्हा पंधरा सुट्टे. सुट्टे.
हा, कसे होणार आहेत ते? आपल्याकडे सुट्ट्याकडे मागतोय हा दशक एक दशक, कारण हे सुट्टा देऊ शकत नाही, दशक हा सुट्टा देऊ शकत नाही.
सुट्टे.
जेव्हा तो दशकाची एक कांडी ह्याला देणार आहे तेव्हा ते सुट्टे दहा मणी होतील. ओके, आता हे सुट्टे दहा मणी आणि त्याच्या वरचे पहिले पाच मणी, टोटल किती मणी झालेत बघा. हे पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, किती झाले?
पंधरा.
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 आता याच्याकडे पंधरा मणी झाले. आता पंधरा मण्यांमधले किंवा पंधरा छोट्या छोट्या ठोकळ्यांमधले आठ ठोकळे तो आता देऊ शकतो. म्हणून त्याने एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता यानं आठ ठोकळे दिले. आता हे जे राहिलेले आहेत हे राहिलेले ठोकळे इथं येणार आहे. मग ते किती राहिले? एक दोन तीन चार पाच सहा सात.
सात, सहा, सात.
म्हणजे ठोकळे किती झाले?
सात.
सात ठोकळे ह्याच्याकडे आता सुट्टे राहिले. ओके.
हो.
आता आता इकडे तीन तीन पाटे आहेत, तीन कांडे आहेत. तीन कांड्यामधल्या सात कांड्या वजा करायचे आहेत. वेदू जरा इकडे बस की, इथे बस, इथे बस, नाण्याच्या पुढे बस. हम्म. आता तीन कांडे आहेत, तीन कांडे आहेत, तीन कांड्यातल्या सात कांड्या द्यायच्या आहेत. तिकडे वर तीन कांड्यातल्या सात कांड्या द्यायच्या आहेत, पण ह्याच्याकडे आता तीन कांड्यातलं देऊ शकत नाही, म्हणून हा शतकाकडे मागणी करतोय.
हो सर, हो.
हा शतक काय करतोय, देताना त्याला सुट्ट करता येत नाही, म्हणून तो आपल्याकडे जेवढं शतकाची पाटी आहे ती पूर्ण शतकाची पाटी ह्याला देतोय. ओके. आता ह्याला शतकाची यानं पाटी दिली म्हणजे हा शंभर आणि ह्या किती झाल्या? तीन. आता मी त्या शंभराला ज्यावेळी तो दश इकडे लक्ष द्या, जेव्हा ही शतक पाटी दशकाच्या घरात येते, जेव्हा ती शतक पाटी दशकाच्या घरात येते तेव्हा त्या कांड्या किती आहेत रे टोटल?
नाही इकडे. तेरा. दहा. दहा.
म्हणजे त्याच्या सुट्ट्या भाग सुट्ट्या कांड्या तयार होतील चार पाच सहा सात आठ नऊ दहा. सुट्ट्या किती कांड्या तयार होतील? म्हणून त्यानं दहा कांड्या इथं ठेवल्या, म्हणजे हे दहा कांड्या आणि ह्या तीन कांड्या, टोटल तेरा कांड्या झाल्या.
दहा.
म्हणजे दशक किती झाले?
तेरा. तेरा.
तेरा दशक झाले.
तेरा दशक.
आणि जर हे छोटे छोटे तुकडे मोजला तर टोटल तुकडे किती झाले? घन किती झाले? छोटे घन तुकडे एकशे तीस झाले, कारण प्रत्येकामध्ये दहा आहेत.
एकशे तीस.
अशा कांड्या किती आहेत? तेरा.
तेरा.
तेरा आणि दहा एकशे तीस.
एकशे तीस.
मग आता तेरा कांड्या आहेत. आता ह्याच्यातली एक शतक पाटी घेतली म्हणून ह्याच्याकडे किती राहिली? आराध्य आराध्य कसली कुठे आहे? आराध्य कसली? ह्याच्यातली एक पाटी इकडे घेतली, आता ह्याच्याकडे पाटी किती राहिली? शंभर. बाई पाटी किती राहिली? एकच पाटी राहिली. ओके. म्हणजे हे कमी का झालं कळलं का? हे कमी का करायचं? ह्याच्यातलं जेव्हा आम्ही इकडे घेतो तेव्हा ह्याच्यातला एक कमी करायचा.
हा कमी करतच नाही.
मग आता ह्याच्याकडे झाले तेरा कांड्या. आता घालवायच्या आहेत किती? सात कांड्या द्यायच्या आहेत. हे तीन दिल्या, या तीन आणि तीन सहा आणि एक सात दिल्या. किती कांड्या दिल्या रे?
सात.
म्हणजे मी एकशे तीस मधले सत्तर मणी डायरेक्ट दिले, बरोबर ना?
म्हणजे
एक तेरा कांड्या म्हणजे एकशे तीस मणी, सात कांड्या दिल्या म्हणजे सत्तर मणी दिले. मग आता राहिल्या किती कांड्या?
सहा राहिले सर. सहा.
तीन आणि तीन सहा कांड्या राहिल्या.
सहा.
किती कांड्या राहिल्या? सहा कांड्या राहिल्या. आणि या सहा कांड्या म्हणजेच एकोणसाठ मणी शिल्लक राहिले, पण आम्ही त्याला दशकाच्या घरात लिहितोय म्हणून तो सहा दशक झाला.
हो.
दशकाच्या घरात लिहितोय म्हणून तो सहा दशक झाला. जर एककाच्या घरात लिहायचे असते तर किती झाले असते? किती झाले असते? सहा. ओके, आता याच्याकडे एक शतक आहे, जा एक शतक पाटे आहे, द्यायचे किती?
एक.
एक शतकच द्यायचे, म्हणून हा याला एक देतोय. आता हा एक शतकामधला एक शतक दिला, एक शतकामधला एक शतक दिला, आता ह्याच्यावर राहिले किती? शून्यच राहिलं. ओके, मग आपली वजाबाकी राहिली किती? ह्या सहा कांड्या आणि हे वरचे सुट्टे सात मणी. बघा, सहा कांड्या आणि सुट्टे सात मणी. जर सहा कांड्या जर सुट्ट्या केल्या तर झाले साठ आणि हे सात, सदुसष्ट आलं का?
सदुसष्ट. सदुसष्ट.
सहा कांड्या म्हणजे साठ मणी आणि सात सुट्टे भाग, साठ आणि सात सदुसष्ट आलं का? सदुसष्ट म्हणजे सहा दशक सात एक.
सर, याचा काय करायचं?
ही प्रॅक्टिकली वजाबाकी, कळलं का? म्हणजे हे आपल्याला कळलं पाहिजे. इकडे आपण दश एक हातचा घेतो म्हणजे याचा अर्थ काय घेतो? आता बघा, आपण हे शतकापर्यंत केलं, पुढे जर आणखीन घेतलं, इथं हजाराचं घर येईल, इथं दस हजाराचं घर येईल. ओके, इथे बघा,
सर, त्याला हे पाहिजे होतं छोटं, ते हरवलं आणि वेदून.
आता ही इथे हजाराचं घर येईल, इथं दस हजाराचं घर येईल.
अरे अरे ते इकडं कर.
हजाराच्या घराला गाठोड असतं, दस हजारच्या घराला बॉक्स असतो, आणि ते बॉक्स आपण करता आले पाहिजे.
हो. बॉ
जर तुम्ही तुम्ही मुलांनी केला तर आणखी सोपं होईल.
आणि लक्षाच्या लपेटी.
बॉक्स करायचे, छोटे छोटे बॉक्स तयार करायचे हजाराचे, छोटे छोटे.
ह्याला
आता तुम्ही दहा बॉक्स केला तरी चालते, दहा बॉक्स करायचे. हजाराचे काय करायची, छोटी छोटी गाठोड्या बांधायची, पिशव्या छोट्या छोट्या पिशव्या, त्यात तुम्ही दगड टाका आणि भरा आणि बा करा तयार.
सोपं आहे. किती दगड टाकायचे हजार?
हा, आता हजार असणं आपण आप- बांधल्यानंतर कशाला मोजत बसतोय, बारकी बारकी करायची.
बारके बारके.
म्हणजे हजाराचे दहा गाठोडे तयार.